मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये सहभागी मित्रास मागील झालेल्या वादातून एकाची चाकून भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली, तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना रात्रीच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर रोडवरील हॉटेल आदर्श पॅलेसमध्ये घडली. दरम्यान रविवारी नवीन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल हे पदभार घेणार असल्यानं या रक्तरंजित घटनेनं त्यांचे स्वागत केलं की काय अशी शंका निर्माण होत आहे.
Jalna शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवर असलेल्या हॉटेल आदर्श पॅलेसमध्ये विठ्ठल सोळंके नावाच्या तरुणाच्या वाढदिवसानिमित्त पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या पार्टीत बदनापूर तालुक्यातील नाणेगाव बदापूर येथील काही मित्र सहभागी झाले होते. दारूची नशा चढल्यानंतर बदापूर येथील नवनाथ कलुभैये आणि अरुण श्रीसुंदर या दोघात मागील भांडणाच्या कारणावरून वाद झाला. त्यातच नवनाथने अरुण श्रीसुंदरच्या डोक्यात बॉटल मारली आणि रागावलेल्या अरुणने चाकूने नवनाथच्या पोटात सपासप वार केले. त्यात नवनाथ जागीच कोसळला आणि घाबरलेल्या मित्रांनी तात्काळ दोघांना देखील रुग्णालयात हलवले. मात्र रुग्णालयात पोहोचेपर्यंत नवनाथचा मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी पोहार, विठ्ठल शिंदे यांच्यासह सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद अफसर कांबळे, संजय गवई, जमादार प्रभाकर वाघ, मनसुख वेताळ, राजू पवार, रवी देशमुख, जारवाल आणि चालक हिवाळे यांनी रुग्णालयात धाव घेतली.
तरी काही मर्डर झाला आहे, काही वादातून झाला आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि काय गुन्हा दाखल केला आहे आपण?
काल दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस रोजी एकवीसशे वाजता विठ्ठल सोळंके याचा वाढदिवस होता. विठ्ठल सोळंके हा ट्रकवर चालक असून त्याने त्याचे जे जोडीदार होते, ट्रक चालक, ट्रक ड्रायव्हर जे होते पाच सहा लोक, त्यांना त्याच्या वाढदिवसानिमित्ताने आदर्श पॅलेस येथे वाढदिवसाची पार्टी दिली होती. त्या पार्टीमध्ये मयत नवनाथ गोपीचंद फुलभैया हे पण हजर होते. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपी अरुण योगाराव श्रीसुंदर, राहणार सायगाव डोंगरगाव, तालुका बदनापूर, Jalna हा देखील हजर होता. पंधरा वीस दिवसापूर्वी साधारण प्रकाश ट्रान्सपोर्ट येथून सदर गुन्ह्यातील आरोपी जो आहे त्याला कामावरून प्रकाश ट्रान्सपोर्ट येथून काढण्यात आले होते. या पूर्वीच्या वादावरून त्यांच्यात दारू पिण्यात वाद सुरू झाला. वादाचं पुनर्वसन त्याच्यात पर्यावरण पर्यावसन ते भांडणमध्ये त्यांचं सुरू झालं. मयत मयत नवनाथ फुलभैया याने वादाच्या याच्यात बिअरची बाटली सदर आरोपीच्या डोक्यात मारली. आरोपीने स्वतःजवळ असलेला चाकू काढून त्याच्या छातीत व पोटावर वार केले होते. त्याच्यात तो जागेवरच मयत झाला आहे. सदर घटना झाल्यानंतर पोलीस स्टेशन चंदनझिरा येथील स्टाफ व अधिकारी घटनास्थळावर गेले होते. त्यांनी सदर मयत याला उपचारकामी शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे दाखल केले. तेथेच सदर आरोपी याच्या देखील डोक्यावर मार लागला असल्याने तो उपचार घेत होता व उपचार घेऊन तो निघून जायच्या किंवा पळून जायच्या तयारीत असताना पोलीस स्टेशन चंदनझिरा येथील अधिकारी यांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. सदर गुन्ह्यात जे पार्टीमध्ये जे हजर होते मयत आपला नवनाथ फुलभैया याचा मित्र शिवाजी डोंगरे हा फिर्यादी असून याच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे बेचाळीस ऑब्लिक चोवीस भादवी तीनशे दोन, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि सदर गुन्ह्यातील आरोपी याला सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे.
यामध्ये
आज माननीय कोर्टात त्यांना हजर करणार आहे. पुढील कायदेशीर तपास सुरू आहे.
किती जण आरोपी आहेत यामध्ये आणि?
सदर गुन्ह्यात एकच आरोपी असून बाकी जे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते, पार्टीला हजर होते, त्यांनी सदरील घटना हे प्रत्यक्ष पाहिलेले आहे. त्यांना आपण साक्षीदारमध्ये त्यांचं स्टेटमेंट घेतलेले आहे. तसेच पुढील गुन्ह्याचा सविस्तर तपास करून माननीय कोर्टात दोषारोपपत्र आम्ही पाठवू.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.